देशी दारूचा ठराव निषेध असो, निषेध असो. देशी दारूचा ठराव रद्द. देशी दारूचा ठराव रद्द.
मी सुनील गोरे, प्रभाग क्रमांक 5ची नगरसेविका आहे आणि नगर परिषदने जो विशेष सभा लावून देशी दारूचा ठराव वासाठी विशेष सभा घेतली आहे आणि तो ठराव त्यांनी बहुमताने पास केलेला आहे. आमचा आक्षेप असताना देखील सुद्धा नागरिकांचा, तर त्याच्यासाठी आणि ते दुकान ते स्थलांतरित आहे आणि एवढ्या कोरोनाच्या महाभयंकर काळामध्ये माननीय नगराध्यक्ष आणि प्रशासनाने जे जनहिताचे जे आरोग्याचे जे समस्या होती त्यांच्यासाठी त्यांना विशेष सभा लावण्यासाठी वेळ नव्हता आणि फक्त ना फक्त देशी दारूच्या स्थलांतरित देशी दारूच्या दुकानासाठी त्यांनी विशेष सभा लावली आणि तो ठराव त्यांनी आपल्या बहुमताने पास केलेला आहे. तर आमचा त्या ठरावाला आणि त्यांनी 17 ऑगस्ट 2011 रोजी महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय होता, स्थलांतरित देशी दारूचं दुकान आहे, ते दुकान त्यांनी जे स्थलांतरित करते तर वार्डातील लोकांची 50% संमती असणे आवश्यक आहे आणि ते तसं कसल्याही प्रकारचं न करता या प्रशासनाने आणि सत्ताधाऱ्यांनी ते ठराव पास केलेला आहे. तर यांनी जो ठराव पास केला ती जागा योग्य आहे की नाही आहे ते पाहायला पाहिजे होती. जे आता सौंदर्यीकरणाचं काम चालू आहे ते जवळपास 70 लाखाचं काम चालू आहे आणि तिथं वाचनालय देखील आहे आणि अंगणवाडीचं कामसुद्धा चालू आहे तिथं. आणि अशा ठिकाणी जर सत्ताधाऱ्यांनी सत्ता आहे म्हणून कुठल्याही आणि कशाही प्रकारचे जर ठराव पास करत असेल तर त्यावर आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आणि देशी दारूचा जो ठराव त्यांनी बेकायदेशीरपणे केलेला आहे त्या ठरावाचा आमचा सगळ्यांचा निषेध आहे. आणि सर्व महिलांनी आम्ही ठरवलं आहे का जो ह्या ठराव आज जर त्यांनी रद्द केलेला नाही तर याच्यापुढे आम्ही अन्नत्याग उपोषण
आमच्या घरासमोर एक देशी दारूचं दुकान त्याला परवानगी दिलेली आहे नगर परिषदेंनी, नगराध्यक्षांनी. तर त्या त्या जे दुकान लावणार आहे त्यांनी आमच्या रहिवाशांची कुठलीही परवानगी घेतलेली नाही. किमान 50% तरी परवानगी हवी असते, पण आमची कोणाचीही परवानगी न घेता परस्पर नगराध्यक्षाला पकडून सगळे हे यांनी ठराव पास केलेला आहे. आम्हाला माहितीसुद्धा नाही झालं. नगरसेविकेकडून पण निवेदन केलं, पण तिथे दिलं आम्ही नगराध्यक्षाकडे, पण त्यांनी आमच्या निवेदनाला कुठलीही दखल दिलेली नाही.
तुमच्या या दारू दुकानाला विरोध का?
विरोध म्हणजे तिथे त्यांच्यासमोरच सावित्रीबाई फुले महाविद्यालय आहे आणि तिथे त्याला लागूनच सौंदर्यीकरण आहे आणि त्याच्या मागे नाही का त्यांनी वाचनालयाला पण आत्ताच परवानगी दिलेली आहे. तर मग आता कसं शक्य आहे तिथे दारूचं दुकान आणि तिथे सौंदर्यीकरण? इथे 18 वर्षाखालील मुलं नेहमी खेळायला येतात, ते सहजच जाईल त्याच्या आहारी. मग युवा पिढीचं पण काय होईल नंतर समोर? तर आम्ही निवेदनं दिली तरी आमची दखल यांनी घेतलेली नाही. तर म्हणून आम्ही
मागणी काय मग आता तुमची?
आमची मागणी आहे तिथून दारूचं दुकान आता तिथे नाही पाहिजे, तुम्ही दुसरीकडे हलवा ते दुकान.
दिनांक 25 ऑगस्ट 2021 या रोजी आज इथे जे लाक्षणिक उपोषण करून राहिलेल्या आहे महिला, ह्या सर्व महिला प्रभाग क्रमांक 5मधील आहे आणि इथे यांचा विरोध, आमचा विरोध फक्त देशी दारूच्या भट्टीला आहे. यासाठीच आहे की तिथे समोर शाळा आहे, त्यानंतर वाचनालय, अंगणवाडीचं काम सुरू आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये परत सौंदर्यीकरण आहे, तिथे ग्रीन जिम आहे. जर समजा तिथून दारू पिऊन जर एखादा व्यक्ती जर आला आणि तिथं जर एखाद्या झुल्यावर जर मुलं खेळत असताना किंवा महिला जर खेळत असताना जर त्या झुल्यावर जर झोपला तर त्याला ते उठवलं का, ते हात लावलं का? जर ज्याची भट्टी आहे त्यांच्या घरी जर समजा असं जर कृत्य झालं तर ते सहन करणार का? या या अनुषंगाने आम्ही इथे विरोध करून राहिलेलो आहे. आम्हाला दारू भट्टीचा गावामध्ये विरोध नाही, कारण की आजपर्यंत परप्रांतातले किंवा बाहेरच्या लोकांनीसुद्धा इथे येऊन दारूचा धंदा केलेला आहे, परंतु आम्हाला त्याचा मराठी लोकांचा पण इथे हे नाही, विरोध नाही, कुणाचाच विरोध नाही. परंतु जर समजा त्यांना जर करायचं जर असेल तर त्यांनी थोडंसं दूर जर भट्टी नेली तर आम्हाला त्यात काही गैर नाही आणि आम्हाला त्याचा विरोध नाही. आणि त्याचप्रमाणे आज यांनी आमच्या महिलांनी, सर्व प्रभाग क्रमांक 5च्या महिलांनी आणि आमच्या नगरसेवक लोकांनी आणि उपसभापती सौ वैशालीताई गोरे यांच्या नेतृत्वात इथे आज लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. हे फक्त प्रशासनाला जाग येण्यासाठी, जे झोपी गेलेले कुंभकर्णाचं जे सरकार आहे इथे नगर परिषदला, नगर परिषद गडचांदूरला, तर त्यांना हे जाग आणण्यासाठी म्हणून आम्ही एक दिवशी लाक्षणिक उपोषण केलं आहे. तर यानंतरसुद्धा प्रशासन जर मानत नसेल तर विनंती विनंती आहे आमची त्यांना, जर मानत जर नसेल तर हात जोडून आणि जर नसेल जर मानत तर हात तोडून, हा आमचा इशारा आहे, हे यांनी लक्षात ठेवा. यानंतर शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन करू.